Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथून जवळच डोंगराच्या कुशीत वसलेल्या आणि मुंबापुरीचे उपपीठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जगदंबा श्री जोगेश्वरी देवीच्या सुरू असलेल्या शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त पाचव्या माळेला रविवार आणि सोमवार रोजी भाविकांनी देवीच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी हजारो भाविकांनी देवीच्या चरणी नतमस्तक होत देवीचं दर्शन घेतलं. यावेळी संस्थांचे विश्वस्त मंडळ यांच्या उपस्थितीत जगदंबा देवीची ब्रह्मवृंदाच्या मंत्रघोषात महापूजा करण्यात आली आणि सर्व भाविकांच्या उपस्थितीत महाआरती करण्यात आली. भाविकांना देवीच्या दर्शनासाठी आतमध्ये प्रवेश देण्यात आला. नवरात्र उत्सव काळात चौथ्या आणि पाचव्या माळेला खूप महत्त्व असल्यानं आणि विशेष म्हणजे यावर्षी चौथ्या माळेला रविवार हा सुट्टीचा दिवस आल्यानं भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. संपूर्ण जोगेश्वरी देवीचा मंदिर परिसर भाविकांच्या गर्दीनं फुलून गेला होता. यावेळी सकाळपासूनच भाविकांच्या मंदिर परिसरात देवीच्या दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. जोगेश्वरी मातेचा जय जयकार आणि जय माता दीच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला असल्याचं पाहायला मिळालं. तर भाविकांनी देखील शांततेत गडबड गोंधळ न करता आई भगवतीचं दर्शन घेऊन देवीच्या चरणी नतमस्तक होताना दिसत होते. तर 10 दिवस चालणाऱ्या या नवरात्र उत्सवाची अष्टमीच्या होमहवनानं सांगता करण्यात येणार आहे. हे तीर्थक्षेत्र जागृत असून निसर्गाच्या सानिध्यात असल्यानं नवरात्रात देवीच्या दर्शनासाठी मुंबई, पुणे, नाशिक, नांदेड, परभणी, जळगाव, भुसावळ, खानदेश आणि मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक आवर्जून हजेरी लावत आहेत. तर नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं देवीच्या गडावर असलेल्या मोकळ्या जागेत स्थानिक व्यापाऱ्यांनीही हार, फुले, प्रसादाची आणि खेळणी तसेच हॉटेल्स आदी प्रकारची दुकानं मोठ्या प्रमाणावर थाटण्यात आली आहे. देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांनी मंदिर परिसरात सुरू असलेल्या विविध विकास कामांसाठी सढळ हातानं मदत करावी असं आवाहन संस्थानाचे पुंडलिकराव मोरे, कृष्णा मोरे, सुनील मोटे, सांडुपा कोठाळे, अशोक मोरे, प्रकाश बारसकर, सुखदेव भाग्यवंत, सुरेंद्रसिंग बिसेन, माधवराव तायडे, शंकर बावस्कर आदींनी केली आहे. प्रतिनिधी राम जोशी, NTV news Marathi, Ghatnandra, Chhatrapati Sambhajinagar.